Beed जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी उपमुख्यमंत्री AJit Pawar यांची नियुक्ती झाल्याबद्दल Dhananjay Munde यांनी अजित पवारांचं एक्स समाज माध्यमावर ट्विट करून त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. तेव्हा Dhananjay Munde यांच्याऐवजी AJit Pawar यांना Beed चं पालकमंत्री करण्यात आलेलं आहे. स्वाभाविक आहे, Beed जिल्हा हा राष्ट्रवादी AJit Pawar गटाच्या वाट्याला आलेला होता आणि तिथं Dhananjay Munde यांनाच पालकमंत्रीपद मिळेल अशी चर्चा होती. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर संपूर्ण वातावरण बदललं. त्यामुळे अजित पवारांनी इतरही कुठल्या मंत्र्याला पालकमंत्रीपद देण्यापेक्षा ते स्वतःकडे ठेवणं पसंत केल्याचं बघायला मिळतंय. दरम्यान पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाल्यानंतर जयंत पाटलांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती बघूया.
Beed चे पालकमंत्रीपद अजितदादांनी स्वतः घेतलेलं, कशा पद्धतीने?
ते त्यांनी सध्याचे तिथले जे प्रश्न आहेत, प्रश्न एवढे कॉम्प्लिकेटेड झालेले आहेत, त्यामुळं मला वाटतं की त्यांनी स्वतः तिथं जाणं पसंत केलं असेल.
Dhananjay मुंडेंवरती सगळे लोक आरोप करत होते, त्यांना मात्र कुठेही पालकमंत्री पदामध्ये स्थान दिलेलं दिसत नाही. या सगळ्यांचे नेमका अर्थ काय होता?
आता त्यांचे वाटण्याचा प्रश्न त्यांचा आहे, वाटणं कोणाला काय वाटायचं हे सत्तेत बसणारे मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या पक्षाने ठरवायचं असतं. ते जे वाट जी वाटणी झाली असेल त्याच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा ज्यांना जी जबाबदारी मिळाली कशी पार पडतात ते बघू.
आपल्या जिल्ह्याचं कोल्हापूर सांगलीचं आणि चंद्रकांत दादांकडे गेलेलं आहे, कशा पद्धतीने स्वागत केलं असेल?
एक चांगली गोष्ट आहे, चंद्रकांत दादांना पालकत्व याचं आम्हा सगळ्यांना समाधान आहे. ते सर्वांना बरोबर घेऊन जिल्ह्याच्या विकासासाठी जास्त लक्ष घालतील असा आम्हाला विश्वास आहे.
माळशिरसचे आमदार आहेत उत्तम जानकर, त्यांनी शरद पवारांकडे राजीनामा सादर केलेला आहे.
निवडणूक आयोगाकडे राजीनामा सादर केला असल्यामुळे त्यांच्या कशा पद्धतीने केला?
मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, संपर्क होऊ शकला नाही, पण मीही ती बातमी ऐकली.